रिक्षा, अंधेरी वेस्ट.
नहीं, अंधेरी वेस्ट नहीं, गैस नहीं है.
हाँ, गॉड. रिक्षा.
किधर मैडम?
आप किधर जाना पसंद करेंगे?
आप जहाँ बोलेंगे वहाँ.
है ना, अंधेरी वेस्ट.
तू कॅन्सल नको ना करू प्लीज. हां, पण ते आपल्याला एकमेकांशी बोलल्याशिवाय कसं कळणार? आपण थोडा वेळ द्यायला हवा ना. अगं हो, बरोबर आहे, मला मान्य आहे, पण तू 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 एक काम कर, तू ये तर खरे. हे बघ रागिणी, मी ऑलरेडी कोर्टात पोचलोय. आपण ते काउन्सिलर काय म्हणतायत एकदा बघूया. Please please Ragini. Okay, bye, thank you. हां,
एक मिनिट, काय करताय तुम्ही?
I I am sorry.
काय सॉरी? दिसत नाही तुम्हाला?
नाही, मला वाटलं की मी
काय वाटलं? स्टुपिड.
पण ॲक्च्युली मी आधी इथे बसलो होतो, फोन आला म्हणून तिकडे गेलो, पण तरीसुद्धा I am sorry.
Sorry.
नाही, it's okay. मी जरा नर्व्हस आहे त्या.
पहिल्यांदा होतच असं.
तुम्ही नेहमी येता का?
काय नेहमी कोण येईल? काही विचारता का तुम्ही?
नाही, I am sorry again, मला तसं म्हणायचं नव्हतं. तुम्ही प्लीज.
कळलं, आलं लक्षात. दुसरी वेळ आहे माझी. एकदा लग्न करून चूक केली आणि ती सुधारण्याकरता दुसरी घोडचूक. लग्न व्हायच्या आधी सगळंच बरोबर वाटतं दोघांना. लग्न झाल्यावर मात्र चूक काय आणि कोणाची हे शोधण्यात निम्म आयुष्य खातो आपण दुसऱ्या माणसाचं. मुलांसाठी तर लग्न असा सोयीचा प्लॅन आहे ना, ज्यात रोमिंग फ्री असतं आणि लोकल कॉलला पैसे पडतात. ज्याला कुणाला लग्न नावाची कल्पना सुचली ना, तो महामूर्ख असला पाहिजे. ॲक्च्युली त्याला आत्महत्या करायची असेल. लग्न करायचंच तर एखाद्या वडाच्या झाडाशी करावं. एकतर ते काही बोलत नाही आणि आपण बोललो की ऐकून घेतं, आणि वर्षातून एकदा फेऱ्या मारल्या त्याच्या भोवती की खुश. नाहीतर लग्नाला एक्सपायरी डेट तरी हवी.
मला नाही तसं वाटत. लग्न म्हणजे काय प्रॉडक्ट नाही एक्सपायरी डेट असायला. It's a commitment.
ह्या कमिटमेंटचा त्रासच जास्त आहे. माझं आयुष्य जर मला माझ्या मनासारखं जगता येणार नसेल तर काय अर्थ आहे ना या कमिटमेंटला?
समजून घ्यावं लागतं, वेळ द्यावा लागतो,
वेळ निघून जाते तोपर्यंत.
पण म्हणून वेगळं होणं हा काही पर्याय नाही आहे.
तेव्हा वेगळं काही सुचत नाही आणि करावंसं पण वाटत नाही.
आपला हात धरून चालणारं कोणीतरी हवं असतं आपल्याला, जो आपल्याबरोबर त्याची स्वप्न शेअर करेल. रागिणी नक्की परत येईल, माझी बायको परत येईल, खात्री आहे माझी. तिला आत्ता वेगळं व्हायचंय आणि मी नाही अडवणार तिला, कारण आदळआपट करून नातं टिकवता येत नाही. पण मी तिला वेळ देईन, कारण नातं संपलं तरी प्रेम उरतंच. मी तिची वाट पाहणार आहे शेवटपर्यंत.
Wow, very good. तुम्ही ना एखाद्या सोशल नेटवर्किंग साईटवर स्टेटस म्हणून लिहा, खूप लोक लाईक करतील. माझ्याकडून मात्र डिसलाईक. एकच काहीतरी निवडता येतं, लग्न करा किंवा आनंदी राहा. आणि मी आनंदी राहायचं ठरवलंय. तुम्हाला गॉड ब्लेस. ओ हॅलो, ओळखलं?
हां, counsellor office.
Counsellor office, right.
Dislike. तुम्ही इथे कशा?
मी एका इंटरव्ह्यूसाठी आले होते. काय माणसं असतात, वेळ देऊन ऑफिस बंद ठेवलंय. तुम्ही ओळखता का कोणी राम सुब्रमण्यम म्हणून?
हो,
हो.
मीच.
ओ, तुम्ही लिहिता?
हो, त्या दिवशी तुम्ही म्हणालात ना लिहा म्हणून, लगेच सुरू केलं.
ओ <laughs> ओके. पण सुब्रमण्यम आणि marathi?
आई marathi, वडील सुब्रमण्यम, माटुंगा.
ओ ओ ओके. <laughs> आणि हे ट्रान्सलेशनचं काम?
इंटरव्ह्यू मी घेणार ना?
Of course, sorry sorry हा. मला कम्प्युटर ऑपरेटिंगमधलं सगळं येतं, वर्ड, एक्सेल, टॅली काही. तुम्ही ॲडमध्ये दिलंय तसं marathi टायपिंग तर मी करतेच.
अ,
तुमची आणखीन काही अपेक्षा आहे?
नाही. अ, तुम्हाला लिहिता येतं?
ऑफकोर्स, लिहिता वाचता येतच ना.
नाही, अ, तसं नाही. तुम्हाला गोष्ट लिहिता येते का?
गोष्ट नाही.
ऐकता येते?
चांगली असेल तर हो.
चांगली गोष्ट म्हणजे कुठली?
जी ऐकावीशी वाटते ती.
मी जर तुम्हाला एखादी गोष्ट सांगितली तर तुम्हाला काय वाटलं ते तुमच्या शब्दात तुम्ही मला सांगू शकाल का?
तुम्ही जर ऐकून घेणार असाल तर नक्की सांगू शकेन. आताच सांगणार आहात गोष्ट?
नाही नाही, मी असंच विचारलं तुम्हाला. <clears throat>
मला नक्की कळलं नाही आहे नेमका जॉब प्रोफाईल काय असेल माझा.
काय आहे, बेसिकली मला माझं बॅक ऑफिस सांभाळणारं कोणीतरी हवं आहे.
ओके.
मला ऑर्गनाइज राहायला मदत करणारं. मी माझ्या स्क्रिप्ट्स कुठेही लिहितो, कधी मला सुचेल तसं मी लिहितो आणि ते सगळं कंपाईल करून टाईप करणं, हा सगळा पसारा तो आवरणं.
हो.
आणि काय आहे, मला काही सुचलं ना की मला कोणाशी तरी बोलावंसारखं वाटतं, ते तुम्हाला सतत ऐकून घ्यावं लागेल.
ओके.
हे असं काम करणं तुम्हाला आवडणार आहे का?
आत्ता मला काम करायला आवडेल, कुठलंही.
ओके, बरं. तुमचा आवडता सिनेमा कुठला?
शोले.
शोले. तुम्ही एक काम करा, मला शोलेवरती एक नोट लिहून मेल करा.
शोलेवरती नोट?
हां,
ठीक आहे.
Ram S U at Gmail dot com.
Okay.
Sorry, मी तुम्हाला चहा कॉफी काहीच विचारलं नाही.
It's okay. मी कुठे चहा कॉफी प्यायला आले. पण मग इथे तुम्हाला नेहमी खालती जावं लागतं का?
हो.
म्हणजे हे सुद्धा एक काम आहे. हरकत नाही, मी चहा चांगला करते.
नाही नाही, मला असं नव्हतं सजेस्ट करायचं.
No, it's okay.
ठीक आहे, मग मी कळवतो तुम्हाला.